झेंडूच्या फुलांच्या खरेदीसाठी पुण्यामध्ये मार्केट यार्ड फुल बाजारामध्ये प्रचंड गर्दी झाली आहे. राज्यातल्या पावसाचा फटका झेंडूच्या फुलावर बसलाय, त्यामुळे दरांमध्ये वाढ झाली आहे. केशरी आणि पिवळ्या झेंडूची किंमत तब्बल 70 ते 100 रुपये किलोपर्यंत पोहोचली आहे. याच फुलबाजाराचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
केशरी आणि पिवळे झेंडूची फुलं म्हणजे विजयाचं आणि उत्साहाचं प्रतीक मानलं जातं. दसऱ्याच्या निमित्ताने मार्केट यार्ड परिसरात आज झेंडूचे फुलं खरेदी करण्यासाठी मोठी गर्दी पहाटेपासूनच आपल्याला या संपूर्ण परिसरात पाहायला मिळते. सकाळचे 9 वाजले असले तरी सुद्धा हा संपूर्ण परिसर जो आहे तो अजूनही गजबजलेला आहे. अगदी व्यापाऱ्यांपासून ते अगदी लोकल दुकानांपर्यंत आणि त्यासोबतच पुणेकरांची मोठी खरेदी या ठिकाणी आपल्याला फुलांची पाहायला मिळते आहे. दसऱ्याच्या औचित्याने झेंडूच्या फुलांचं तोरण असेल किंवा विविध प्रकारची सजावट साजण्यासाठी झेंडूची जी फुलं असतात ती आकर्षक आणि त्याला अनंत महत्त्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे.
चांगले माल हे साधारण 60 रुपये, 70 रुपये ते 100 रुपये आहेत आणि खराब मालमध्ये 10 रुपयापासून 20 रुपये जशी क्वालिटी असेल तसं.
खरेदी आहे का? खरेदी कशी होतीये लोकांकडनं, ग्राहकांकडनं जेव्हा तुम्ही बोलताय तेव्हा काय प्रतिक्रिया ग्राहकांकडनं मिळते?
खरेदी चांगली होती, म्हणजे चांगल्या मालाला लोक विचार नाही करत, कारण हा माल टिकतो. विजयादशमी हा भारतभर सण साजरा करतात, त्यामुळे सामान्यातले सामान्य माणूस ओरिजिनल फुलाकडे वळतो आणि तो खरेदी मनापासून करतोय. फक्त खराब प्रमाणाचं फुलं कोणीही घेत नाहीयेत आणि चांगल्या फुलाला लोक 100 रुपये द्यायला खुशीने देत आहेत.
कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.